इथ मराठा सकल मराठा समाजातील बांधव आलेले आहेत तर आता तुम्ही सांगितलं संभाजीराजाबद्दल माहिती सांगितली मराठा समाजाबद्दल सांगितली तर तुम्ही कुठून आला आहे आम्ही नांदेड जिल्ह्यातून नायगाव तालुका गोदमगाव या गावून आलेलो आहोत आम्ही ग्रामीण भागातलेच आहोत तुम्ही किती लोक आला आम्ही एक वीस पंचवीस लोक आलेलो आहोत अजून एक वीस पंचवीस लोक येणार आहेत वाटण आहेत आज मनोज धरांगी दादांचा नववा दिवस आहे अमरण उपोषणाचा अखंड मराठा समाजातील लहान मुलापासून सर्व ज्येष्ठापर्यंत सर्वांना सर्वा दुःख आहे की दादांना दादांनी औषध घ्यावं पाणी घ्यावं आता आरक्षणाचं काही हो असं लोकांचं मत आहे पण दादा म्हणाला पाहिजेत तर तुमचं याबद्दल काय मत आहे आमचं म्हणणं दादा उपोषणास सोडून देऊन दादांनी आज उपोषण सोडावं आणि बच्चेंगे तो आवर नाचे म्हणल्यासारखं दादा तंदुरुस्त राहून सरकारला लढाव हे आमचं म्हणणं आहे सर्व अखंड महाराष्ट्राच्या मराठा समाजाचं म्हणणं आहे की दादा उपोषण सोडून सरकारला भांडायला दादाच्या मागे आम्ही सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज तयार आहोत काही पुण्यातील मराठा समाज सुद्धा मुंबईला गेलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा सांग सरकारला असं सांगत आहेत की दादा आता नऊ दिवस झालं उपोषणला बसलेले तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्यावं तुम्हाला असं वाटतं का की सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे शंभर टक्के जाणीवपूर्वक सरकार दुर्लक्ष करत आहे आज सव्वा वर्ष झाले दादानी आपल्या घराचा उमरा चढलेला नाही किंवा आपल्या परिवाराकडे बघितलं नाही अखंड मराठा समाज यांनाच ते परिवार मानतात मग जर मराठाचा परिवारातील एक लेकरो आज नऊ दिवस झाला उपाशी आहे त्यांनी अन्नाचा कण घेतला नाही पाणी घेतलं नाही औषध उपचार घेतले नाहीत म्हणून सर्व मराठा समाजाची अशी विनंती आहे की आरक्षणच काही हो आम्हाला मराठा समाजाला दादा तुम्ही पाहिजेत आम्ही याच्या अगोदर कित्येक नेत्यांनी आहुती दिलेले बघितले तरुणांनी आहुती दिलेले बघितले इथून पुढं मराठा समाज एकत्रित राहायचा असेल तर दादांची आपल्याला नितांत गरज आहे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं दादा हे राहणं हे मराठा रा समाजासाठी शंभर टक्के नाही तर एक हजार एक टक्के राहणं हे दादा समाजासाठी जिवंत राहणं किंवा दादा तंदुरुस्त राहणं हे एक हजार एक टक्का खरं आहे धन्यवाद